palus शहरातील नागरिकांना पाण्यासाठी संघर्ष करावा लागतो, त्यामुळे येणाऱ्या काळात 24/7 पाण्याची योजना आम्ही सुरू करू. तसेच स्वाभिमानी आघाडीच्या कार्यकर्त्यांचा सन्मान राखला जाईल, त्यांनी सुचवलेली सर्व कामं केली जातील असं आश्वासन भारतीय जनता पार्टी महायुतीचे उमेदवार संग्राम देशमुख यांनी दिलं. palus शहर स्वाभिमानी आघाडीच्या वतीने पाठिंबा दिल्यानंतर बुधवारी सायंकाळी palus येथील संग्राम लॉनमध्ये कार्यकर्त्यांचा जोरदार मेळावा झाला. या मेळाव्यात संग्राम देशमुख बोलत होते. स्वाभिमानी आघाडीचे अध्यक्ष निलेश येसुकडे यांनी संग्राम देशमुख यांना पलूसमधून मताधिक्य देण्याचा निर्धार व्यक्त केला. संग्राम देशमुख म्हणाले, palus शहर हे उद्योगाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचं शहर असून येथे एखादं मोठं मदर युनिट आणून आपल्या उद्योजकांना त्याचा फायदा होईल असा प्रयत्न केला जाईल. palus शहरातील लोकांचा पिण्याच्या पाण्यासाठी होणारे हाल थांबवण्यासाठी 24/7 अशी स्वच्छ पाणी योजना आपण कार्यान्वित करू. पिण्याच्या पाण्याचा प्रश्न कायमचा सोडवला जाईल. येणाऱ्या 5 वर्षात palus शहराचं चित्र बदललं जाईल अशी खात्री मी आपणास देतो. अतिशय महत्त्वाच्या वेळी palus स्वाभिमानी आघाडीने दिलेला पाठिंबा आम्ही आयुष्यात कधीही विसरू शकत नाही. बापूसाहेब येसुकडे यांच्या स्वप्नातले पोलीस शहर घडविण्यासाठी आपण सर्वांनी साथ द्यावी आणि नागरिकांनाही भाजपला मतदान करण्यासाठी सांगावं असं आवाहन संग्राम देशमुख यांनी केलं. palus शहर स्वाभिमानी विकास आघाडीचे अध्यक्ष निलेश येसुगडे असं म्हणाले, ज्या काळात बापूसाहेब येसुगडे यांनी विकास कामं राबवण्याचा प्रयत्न केला तेव्हा काही मंडळींनी त्यांना विरोध केला, त्यांच्यावर खोटे नाते आरोप केलेत आणि आता ज्या मंडळींनी भ्रष्टाचार केला आहे त्यांना पाठीशी घालण्याचं काम काँग्रेसचे आमदार करत आहेत. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीत संग्राम देशमुख यांना palus शहरातून आम्ही मताधिक्य दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही असं निलेश येसुकडे म्हणाले.